नमस्कार, beautiful recipes मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वाटी चमच्याचा वापर करून घरच्या घरी गव्हाच्या पिठाची पौष्टिक कुल्फी बनवणार आहोत, तेही कोणताही साचा म्हणजेच मोल्ड न वापरता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवायचा, म्हणजे कोणतंही भांडं चालेल. व यामध्ये आता मी अर्धा लिटर म्हशीचं दूध वापरत आहे. म्हशीच्या दुधामुळे कुल्फी अगदी छान बनते किंवा याऐवजी आपण गाईचं दूधसुद्धा वापरू शकतो. आता आपण गॅस चालू करूया व या दुधाला एक उकळी आणायची आहे. तर या दुधामधलं मी अर्धी वाटी दूध बाजूला काढलेलं आहे. तर इकडे दुधाला उकळी येईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे एका वाटीमध्ये तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर घरातील जो नेहमीचा चमचा असतो त्या चमच्यानेच तीन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं व यामध्ये आता मगाशी जे अर्धी वाटी दूध बाजूला काढलेलं होतं ते थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करायचं. जर एकदम सगळं दूध ओतलं तर यामध्ये खूप गुठळ्या तयार होतात आणि त्या मोडणं अशक्य होतं. म्हणूनच अशा प्रकारे थोडं थोडं दूध पिठामध्ये ओतून मिक्स करायचं. यामुळे या मिश्रणामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर इथे आता आपण बघू शकतो यामध्ये गुठळ्या नाहीयेत आणि सर्व दूध मी या पिठामध्ये ओतलेलं आहे. चमच्याऐवजी आपण काटे चमचा किंवा व्हिस्कचा सुद्धा वापर करू शकतो. शक्यतो गव्हाच्या पिठाच्या या बारीक बारीक गुठळ्या थोड्याफार राहतातच, पण होईल तेवढ्या गुठळ्याही शक्यतो मोडून घ्यायच्या. तर इकडे पाहूया दुधाला उकळी आलेली आहे का. तर इथे आपल्या दुधाला उकळी येत आहे. आता एका मोठ्या चमच्याने किंवा पळीने असं दुधाला ढवळून घ्यायचं. यामुळे दूध उतू जाणार नाही आणि शिवाय यातली शाई यामध्येच अशी ढवळून घ्यायची, म्हणजे आपल्या कुल्फीला एक रवा टेक्स्चर येतं. तर फक्त एक दोन मिनटं याला असं ढवळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये साखर मिक्स करायची. तर इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्यासाठी अर्धी वाटी साखर घालायची. तर अर्ध्या लिटर दुधाला अर्धी वाटी साखर हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर जास्तच गोड आवडत असेल तर तसे आपण साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकतो. तर आता साखर यामध्ये विरघळून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तर वेलची पावडरचा स्वाद हा आईस्क्रीममध्ये खूप छान येतो किंवा आपल्याला जो कोणता इसेन्स आवडत असेल तो आपण इथे वापरू शकतो. आता वेलची पावडरसुद्धा या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ व दूध यांचं जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते यामध्ये ओतायचं. तर हे मिश्रण ओतताना एक काळजी घ्यायची, एका हाताने हे मिश्रण ओतायचं आणि दुसऱ्या हाताने पळीने असं याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, यामध्ये अजिबात गाठी तयार होत नाहीत. पण समजा चुकून जर यामध्ये गाठी तयार झाल्या तर काय करायचं हे पुढे जाऊन या व्हिडिओमध्ये कळेलच, पण शक्य होईल तेवढं पळीने या गाठी मोडून घ्यायच्या. तर आता बघू शकताय हे मिश्रण अजून पातळच आहे.
तर अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि याला चांगली उकळून घ्यायचं, म्हणजे आटवून घ्यायचं आहे थोडंसं. तर गव्हाच्या पिठामुळे हे लवकर आटलं जातं, खूप काही वेळ लागत नाही. अगदी पाच ते सात मिनिटातच हे दूध आटलं जातं. इथे हे दूध आटलेलं आहे, थोडंसं घट्ट झालेलं दिसत आहे आणि याला जी उकळी फुटलेली आहे अगदी घट्ट उकळी येत आहे. आणि पळीसुद्धा बघू शकता, सुरुवातीला पळीला लागलेलं मिश्रण हे एकदम पातळ होतं आणि आता पळी उलटी करून आपण चेक करू शकतो की ते किती घट्ट झालेलं आहे. तर आता काय करायचं, इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण हे मिश्रण थंड झाल्यानंतर अजून घट्ट होतं. पण गॅस बंद करण्यापूर्वी आपण बघू शकतो, हे पहा कसं एकदम रबडीसारखं मिश्रण तयार झालेलं आहे. तर गॅस आता आपण इथे बंद केलेला आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं याला ढवळून घेऊया. तर हे पहा किती घट्ट झालेलं आहे. तर असंच मिश्रण आपल्याला हवं आहे, यामुळे होणारी आपली कुल्फी अगदी छान तयार होते. तर आता या मिश्रणाला आपण थंड होऊ देऊयात. तर काही वेळानंतर मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि हे पहा पळीने असं ढवळून पाहिलं तर किती घट्ट झालेलं आहे. पूर्वीची कन्सिस्टन्सी आणि आताची यामध्ये खूप फरक आहे. खूप छान असं घट्ट झालेलं आहे, यामुळे आपली कुल्फी अगदी छान बनते. तर जसं मी मगाशी सांगितलं की गव्हाच्या पिठाच्या थोड्याफार गुठळ्या या राहतातच, तर त्यासाठी काय करायचं आहे, हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकाद मिनिटासाठी फिरवून घ्यायचं आहे. इथं मिक्सरला हे एकाद मिनिटासाठी फिरवून घेतलेलं आहे. तर एकदम जास्त फिरवायचं नाही, कारण आपल्याला हे थोडंसं रवा टेक्स्चर ठेवायचं आहे. तर इथे बघू शकताय घट्टच आहे आणि पूर्णपणे रवाळ आहे. तर असंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, त्यामुळे कुल्फीचं टेक्स्चरसुद्धा अगदी छान येतं. तर आता इथे घरातली छोटे पेले व वाटी वापरलेली आहे, कोणताही साचा म्हणजेच मोल्ड वापरलेला नाहीये. ही पाणी पिण्याची जी वाटी आहे म्हणजे फुलपात्र तेच वापरलेलं आहे. व आता यामध्येच आपण हे तयार झालेलं मिश्रण ओतून घेणार आहोत. तर आपल्याकडे जर छोटे पेले नसतील तर आपल्याकडे जो मोठा पेला असतो ना तो अर्धा अर्धा भरला तरीही चालेल. तर बघू शकताय हे मिश्रण आता मी या पेल्यामध्ये ओतत आहे आणि मिश्रण किती घट्ट आणि एकदम क्रीमी दिसत आहे. गव्हाच्या पिठाचं आहे असं ते अजिबातच वाटत नाही. तर आता इथे सर्व पेला व वाटीमध्ये मिश्रण ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, यावरती अशी एखादी प्लास्टिकची पिशवी किंवा दुधाची पिशवी वापरली तरीही चालेल. यावरती ठेवायची आणि एका रबरने याला चांगलं कव्हर करून घ्यायचं.
या प्रकारे याला रबरने चांगलं कव्हर करून घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये आईस क्रिस्टल्स जमा होणार नाहीत. तर अशा प्रकारे सर्व पेला व वाटींना मी प्लास्टिकच्या पिशवीने व रबरने कव्हर करून घेते. अशा प्रकारे सर्वांना प्लास्टिकच्या पिशवीने कव्हर केलेलं आहे. याऐवजी दुधाची पिशवीसुद्धा वापरू शकतो. आणि त्यानंतर एका सुरीने याला थोडासा कट मारून घ्यायचा. तर अशा प्रकारे सर्वांना इथे कट मारून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं, इथे अशा स्टिक्स म्हणजे लाकडी चमचे आपण वापरू शकतो किंवा आपल्याकडे हे अशा प्रकारचे लाकडी चमचे जर नसतील तर आपण घरातले स्टीलचे चमचेसुद्धा वापरू शकतो. तर मी आता हे स्टीलचे चमचेसुद्धा वापरलेले आहेत. जसे आपण लाकडी चमचे वापरलेले आहेत त्याचप्रमाणे इथे हे चमचे वापरायचे आहेत. तर आता हे आपण फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. साधारण सहा ते सात तासांसाठी याला आपण फ्रीझरमध्ये ठेवून देऊयात. तर वाटीमध्ये मी चमचे ठेवलेले नाही आहेत, ते आपण नंतर ठेवूयात. तर सहा ते सात तास झालेले आहेत. तर बघूया आपली कुल्फी तयार झालेली आहे का. तर घट्ट तर अगदी छान झालेला आहे. आता काय करायचं, हे जे वरती लावलेलं रबर व प्लास्टिकच्या पिशवीचे झाकण आपण काढून टाकूयात. कुल्फी बनवण्यासाठी कमी वेळ लागतो, तुम्ही एकदा घरी नक्की बनवून पहा.
आईस्क्रीम है ना?
हम्म.
आईस्क्रीम है ना?
हो.
हाँ?
हो.
कुल्फी.
<laughs> तर मुलांच्या ही खूप आवडीची आहे. शिवाय आपण यामध्ये कोणतेही केमिकल पावडर वापरलेलं नाही आहे. साधं गव्हाचं पीठ वापरून पौष्टिक अशी कुल्फी बनवलेली आहे. तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा, मुलांना खूप आवडते ही कुल्फी. तर आता हे आपल्याला डिमोल्ड करायचं आहे, म्हणजे यातून काढायचं आहे. तर असं थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे पेला आपल्याला बुडवायचं आहे आणि त्यानंतर हातावरती थोडंसं असं गोल गोल फिरवायचं, म्हणजे कुल्फी पेल्यातून काढायला आपल्याला सोपी जाते. तर बघू शकताय किती छान रवाळ अशी ही ती कुल्फी तयार झालेली आहे. आणि अगदी खरं सांगायचं तर मावा कुल्फीसारखी याची टेस्ट लागते. गव्हाच्या पिठाचं आहे म्हणून त्याचा वास येतोय वगैरे असं अजिबात होत नाही. खूप छान अशी ही कुल्फी लागते. तर तुम्ही घरी एकदा नक्की करून पहा, मुलांना खूप आवडते, तसेच घरातील सगळ्यांनासुद्धा खूप आवडेल. आता आपण ही वाटीतली कुल्फी बघूया. तर यालासुद्धा असं पाण्यातून बुडवून घ्यायचं आणि काय करायचं, चमच्याने किंवा सुरीने अशा याला रेषा मारून घ्यायचा, म्हणजे याचं चार भाग करायचे व त्यानंतर जसं स्टिक आपण ठेवतो तसे हे चमचे या चारी भागांमध्ये ठेवून द्यायचे व त्यानंतर यालासुद्धा वाटीतून काढून घेऊया. तर बघू शकता किती छान अशी कुल्फी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये ठेवून सुरीने याला कट करून घेऊया आणि बघू शकता किती छान असं तयार झालेली आहे.
कुठलाही मोल्ड, साचा किंवा लाकडी स्टिक्सची सुद्धा गरज नाही आहे. घरातील वाटी, चमचे, पेला वापरूनच आपण ही किती छान अशी कुल्फी तयार करू शकतो. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? Recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.